स्पर्धा परीक्षा म्हटलं की मराठी व्याकरण आलंच आणि व्याकरणातला सगळ्यात जास्त गोंधळात टाकणारा विषय कोणता? बरोबर, क्रियापद आणि त्याचे प्रकार. सकर्मक, अकर्मक, प्रयोजक, शक्य. अरे बाप रे, नुसती नावं ऐकूनच डोकं फिरायला लागतं. पण आता काळजी करायचं काहीच कारण नाहीये. आज आपण क्रियापदाच्या प्रकारांचा हा कोड इतक्या सोप्या पद्धतीनं क्रॅक करणार आहोत की परीक्षेमधला कोणताही प्रश्न अगदी सहज सुटेल.
तर मग आपला आजचा प्रवास कसा असणार आहे? बघा, आपण अगदी मुळापासून सुरुवात करणार आहोत. पाया एकदम पक्का करूया. त्यानंतर सकर्मक आणि अकर्मक यामधला जो मुख्य फरक आहे तो समजून घेऊ. मग आपण थेट त्या प्रकारांवर येऊ जे परीक्षेत हमखास विचारले जातात आणि जिथे चुका होण्याची शक्यता जास्त असते. आणि हो, सगळ्यात शेवटी एक जबरदस्त चीट शीट आहे जी रिव्हिजनसाठी खूपच कामी येईल. चला तर मग सुरू करूया.
तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा टप्पा, मूलभूत संकल्पना. बघा, कोणतीही मोठी इमारत उभी करायची असेल तर त्याचा पाया मजबूत असावाच लागतो, बरोबर? अगदी तसंच आहे व्याकरणाचं. क्रियापदांवर जर कमांड मिळवायची असेल तर त्याचे बेसिक्स, त्याच्या मूलभूत गोष्टी एकदम स्पष्ट असायला हव्यात. एकदा काही समजलं ना की पुढचा प्रवास आपोआप सोपा होतो.
एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर क्रियापद म्हणजे वाक्याचा आत्मा आहे. तो शब्द जो वाक्यातली क्रिया दाखवतो आणि वाक्याला पूर्ण अर्थ देतो. उदाहरण बघा, गाय दूध देते. आता यातला देते हा शब्द जर आपण काढून टाकला, गाय दूध, काही अर्थ लागतोय का? नाही. म्हणून देते हे क्रियापद आहे आणि या क्रियापदाचा जो मूळ शब्द आहे म्हणजे दे, त्यालाच आपण व्याकरणात धातू असं म्हणतो.
आता एक खूप महत्वाची गोष्ट, याला आपण एक जादूची पद्धत म्हणू शकतो. परीक्षेमध्ये वाक्यातला कर्ता आणि कर्म ओळखणं खूप गरजेचं असतं आणि ते ओळखण्यासाठी फक्त हे दोन सोपे प्रश्न विचारायचे. कर्ता शोधायचा असेल तर क्रियापदाच्या धातूला नारा किंवा नारी लावून कोण असं विचारा. जसं की खाणारा कोण? उत्तर मिळालं राम. आणि कर्म शोधायचा असेल तर विचारा की क्रिया कोणावर घडली किंवा काय घडली. खाण्याची क्रिया कोणावर घडली? उत्तर मिळालं आंबा. बस, हे दोन प्रश्न तुम्हाला पुढचे सगळे प्रकार ओळखायला मदत करतील.
चला, आता त्या मुद्द्याकडे येऊया ज्यावर परीक्षेत 100% प्रश्न असतोच असतो, तो म्हणजे सकर्मक विरुद्ध अकर्मक क्रियापद. खरं सांगायचं तर यातला फरक एकदा का डोक्यात फिट बसला की क्रियापदाचा अर्ध्याहून अधिक अभ्यास इथेच पूर्ण होतो. आपल्याला फक्त हे बघायचंय की वाक्यातली क्रिया कर्त्यापासून निघून पुढे प्रवास करते की कर्त्यापाशीच थांबते.
बघा, फरक अगदी सरळ आणि सोपा आहे. सकर्मक क्रियापदामध्ये क्रियेला पूर्ण होण्यासाठी एका कर्माची गरज असते. क्रिया कर्त्याकडून निघते आणि कर्मावर जाऊन आदळते. जसं की गवळी धार काढतो. काढणारा गवळी, पण काढण्याची क्रिया धार या कर्मावर होतीये.
या उलट अकर्मक क्रियापदामध्ये क्रियेला कर्माची गरजच नसते. क्रिया कर्त्यापासून सुरू होते आणि कर्त्यापाशीच संपते. जसं की मी रस्त्यात पडलो. पडणारा कोण? मी. आणि पडण्याची क्रिया कोणावर झाली? माझ्यावरच. म्हणजे कर्ता आणि क्रियेचा परिणाम भोगणारा एकच. म्हणून हे अकर्मक. आणि कधीकधी तर गंमत बघा, एकाच वाक्यात दोन दोन कर्म येतात. अशा क्रियापदांना म्हणतात द्विकर्मक क्रियापद. यात एक कर्म असतं प्रत्यक्ष, जे सहसा वस्तू असतं, आणि दुसरं असतं अप्रत्यक्ष, जे सहसा व्यक्ती असतं. उदाहरणार्थ, तिने भिकाऱ्याला पैसे दिले. यात काय दिले याचं उत्तर आहे पैसे. हे झालं प्रत्यक्ष कर्म. आणि कोणाला दिले याचं उत्तर आहे भिकाऱ्याला. हे झालं अप्रत्यक्ष कर्म. सोपी ट्रिक आहे, लक्षात ठेवा. ओके, तर आतापर्यंत आपलं बेसिक पक्कं झालंय. आता आपण अशा काही प्रकारांकडे वळणार आहोत जे खास करून MCQमध्ये गोंधळ निर्माण करण्यासाठीच टाकले जातात. हे असे सापळे आहेत ज्यात अनेक जण अडकतात. पण एकदा का हे सापळे ओळखायला शिकलो ना, की आपले मार्क एकदम पक्के. आणि ह्या सापळ्यांमधला पहिला प्रकार म्हणजे व्याकरणातले सरडे, म्हणजे उभयविध क्रियापदं. ह्यांना सरडे का म्हणायचं? कारण ही क्रियापदं वाक्याप्रमाणे आपला रंग बदलतात, म्हणजे आपला प्रकार बदलतात. एकच क्रियापद, पण एका वाक्यात ते सकर्मक म्हणून येतं, तर दुसऱ्या वाक्यात तेच क्रियापद अकर्मक म्हणून येतं. आणि म्हणूनच परीक्षक हमखास यावर प्रश्न विचारतात.
आता हे उदाहरण बघा, म्हणजे सगळा प्रकार लगेच लक्षात येईल. पहिलं वाक्य आहे, त्याने घराचे दार उघडले. इथे उघडणारा कोण? त्याने. आणि उघडण्याची क्रिया कोणावर झाली? दारावर. कर्ता आणि कर्म दोन्ही वेगवेगळे आहेत, म्हणून हे झालं सकर्मक. आता दुसरं वाक्य बघा, त्याच्या घराचे दार उघडले. इथे उघडणारे कोण? दार. आणि क्रिया कोणावर झाली? दारावरच. कर्ता पण दार आणि क्रिया भोगणारा पण दारच, म्हणून हे झालं अकर्मक. पाहिलं? क्रियापद एकच, उघडले, पण वापरानुसार प्रकार बदलला. पुढचा एक अतिशय महत्त्वाचा प्रकार आहे संयुक्त क्रियापद. नावातच आहे, यात दोन शब्द एकत्र येतात, एक धातुसाधित आणि एक त्याला मदत करणारं सहाय्यक क्रियापद. पण यातली सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची अट काय माहितीये? या दोन्ही शब्दांमधून मिळून एकच क्रिया व्यक्त झाली पाहिजे, एकच अर्थ दिसला पाहिजे. जसं की मुले खेळू लागली, याचा अर्थ खेळण्याची क्रिया सुरू झाली. खेळू आणि लागली मिळून एकच गोष्ट सांगतायत.
हे उदाहरण तर एकदम परफेक्ट आहे. बाळ, एवढा लाडू खाऊन टाक. आता याचा अर्थ असा होतो का की लाडू खा आणि मग तो टाकून दे? नाही. खाऊन टाक याचा एकत्रित अर्थ आहे खाऊन संपवून टाक. इथे खाण्याची क्रिया पूर्ण करण्याचा भाव आहे. दोन शब्द आहेत, पण क्रिया एकच आहे, संपवण्याची. म्हणून हे झालं संयुक्त क्रियापद. पण आता लगेच पुढचं वाक्य बघा. इथेच खरी गंमत आहे आणि इथेच चुका होतात. बाळ, एवढा लाडू खाऊन जा. आता इथे खाऊन जा याचा अर्थ काय? याचा अर्थ आहे आधी खाण्याची क्रिया पूर्ण कर आणि त्यानंतर जाण्याची क्रिया कर.
इथे खाणं आणि जाणं या दोन पूर्णपणे वेगळ्या आणि स्वतंत्र क्रिया आहेत, म्हणून हे संयुक्त क्रियापद नाही. हा इतका सूक्ष्म फरक आहे जो आपल्याला परीक्षेत ओळखता आलाच पाहिजे.
चला, आता आपण त्या जोडीकडे आलो आहोत जी हमखास हमखास परीक्षेत गोंधळ निर्माण करतेच. ती जोडी आहे प्रयोजक आणि शक्य क्रियापद. यांची नावं थोडी सारखी वाटतात आणि त्यामुळेच गल्लत होते, पण अजिबात काळजी करू नका. या दोन्हींमधला फरक जर एकदा नीट समजला ना, की मग चुकण्याचा प्रश्नच येणार नाही.
ह्या तक्त्यामुळे फरक एकदम स्पष्ट होईल. बघा, प्रयोजक क्रियापदात काय होतं? कर्ता स्वतः क्रिया करत नाही, तो दुसऱ्याला ती करायला लावतो, प्रेरणा देतो. जसं की आई मुलाला हसविते. इथे हसणारं मुल आहे, पण हसण्याची प्रेरणा देणारी आई आहे. कर्ता दुसऱ्याकडून क्रिया करवून घेतो. या उलट शक्य क्रियापदात कर्त्याची ती क्रिया करण्याची क्षमता किंवा शक्यता दिसते. मला आता डोंगर चढवतो, म्हणजे माझ्यामध्ये डोंगर चढण्याची शक्ती आहे, मी ते करू शकतो. तर एकीकडे आहे करवून घेणे आणि दुसरीकडे आहे करू शकणे. हाच तो मुख्य फरक आहे.
आत्तापर्यंत आपण क्रियापदाचे मुख्य आणि परीक्षेत वारंवार येणारे प्रकार पाहिले. पण या व्यतिरिक्त मराठी व्याकरणात काही खास, विशेष क्रियापदं सुद्धा आहेत. यांचे नियम थोडे वेगळे आहेत आणि म्हणूनच परीक्षेमध्ये कधीकधी यांच्यावर थेट प्रश्न विचारले जातात. त्यामुळे यांच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
हे आहेत साधित क्रियापदं. साधित म्हणजे काय? तर जी मूळची क्रियापदं नाहीत, पण त्यांना नाम, विशेषण किंवा अव्ययांपासून बनवलं गेलं आहे. ही आपल्या मराठी भाषेची लवचिकता दाखवते. बघा, पाणी हे एक नाम आहे, पण त्यावरून तिचे डोळे पाणावले हे क्रियापद तयार झालं. किंवा स्थिर या विशेषणावरून तो जागेवर स्थिरावला हे क्रियापद बनलं. अगदी तसंच पुढे या अव्ययावरून ती खूप पुढारली असं क्रियापद तयार होतं.
आता हा एक जरा वेगळाच प्रकार आहे, भावकर्तृ क्रियापद. इथे वाक्यात क्रिया करणारा कोणी स्पष्ट कर्ता नसतो, तर त्या क्रियेतला जो भाव आहे, ती भावना किंवा ती नैसर्गिक घटना, तोच कर्ता मानला जातो. उदाहरणार्थ, आज दिवसभर गडगडते. आता कोण गडगडते याला काही उत्तर आहे का? नाही. तो गडगडण्याचा भाव हाच कर्ता आहे. सांजावले, मळमळते, उजाडले ही त्याची काही उत्तम उदाहरणं आहेत जी आपल्याला लक्षातच ठेवावी लागतात.
आणि शेवटी काही क्रियापदं अशी आहेत जी व्याकरणाच्या कोणत्याही नियमात बसत नाहीत, ती बंडखोर आहेत. त्यांना आपण अनियमित किंवा गौण क्रियापदं म्हणतो. यांचा मूळ धातू कोणता हे आपल्याला सांगता येत नाही आणि त्यांची रूपही ठरलेल्या नियमांप्रमाणे बदलत नाहीत. आहे, नाही, पाहिजे, नको, नलगे हे ते शब्द आहेत. सुज्ञास अधिक सांगणे नलगे या वाक्यातील नलगे हे अनियमित क्रियापद आहे हे लक्षात ठेवायचं.
चला तर मग, आत्तापर्यंत आपण जे काही शिकलो, जे काही समजून घेतलं, ते सगळं एकाच ठिकाणी एका नजरेत पाहूया.
परीक्षेच्या आदल्या दिवशी किंवा अगदी परीक्षेच्या आधी काही मिनिटं पटकन उजळणी करण्यासाठी ही चीट शीट तुम्हाला प्रचंड मदत करेल. यात प्रत्येक प्रकार ओळखण्याची एक सोपी खूण दिलेली आहे.
ही आहे आपली फायनल अल्टिमेट शीट. चला, एका दमात सगळं आठवूया. सकर्मक, कर्माची गरज आहे. अकर्मक, क्रिया कर्त्यावरच थांबते. प्रयोजक, क्रिया दुसऱ्याकडून करून घेतली जाते. शक्य, कर्त्याची क्षमता दाखवली जाते. संयुक्त, दोन शब्द पण क्रिया एकच. आणि भावकर्तृक व अनियमित हे तर विशेष प्रकार आहेत, जे त्यांच्या उदाहरणांवरूनच ओळखायचे. ही तालिका जर लक्षात ठेवली तर उजळणी करणं अगदी सोपं होऊन जाईल.
तर आता हे सगळे प्रकार आणि त्यांचे नियम आपल्यासमोर स्पष्ट आहेत. मग आता एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आपल्या रोजच्या बोलण्यामध्ये आपण नकळतपणे यापैकी कोणता प्रकार सगळ्यात जास्त चुकीचा वापरत असू? कधी विचार केलाय? मला वाटतं प्रयोजक आणि शक्य क्रियापद वापरताना आपली खूप गल्लत होते. माझ्याकडून हे काम करवतं असं म्हणण्याऐवजी आपण मी हे काम करू शकतो असं सहज बोलून जातो. अर्थ तोच असला तरी व्याकरणाच्या दृष्टीने किती मोठा फरक आहे, नाही का? यावर नक्की विचार करा.